स्काउट आणि कब मास्टर प्रशिक्षणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले प्रताप माने सर असतील, कांबळे सर, शिंदे सर, आता जी जी नावं घेतली, थोरात सर असतील, सगळेच, भोले मॅडम, राठोड सर, आता सूत्रसंचालन करणारे शेटवले मॅडम असतील, त्यांच्या सहकारी, आपण सर्व कब आणि स्काउट मास्टरसाठी प्रशिक्षणार्थी म्हणून उपस्थित असलेले सर्वच शिक्षक बंधू भगिनी. खरं तर गणवेश अंगावर चढल्यानंतर एक प्रकारची शिस्त माणसाच्या अंगामध्ये येते. मलाही थोडं चुकल्यासारखं वाटतंय, कारण माझ्या अंगावर नाही आहे. पण गणवेश अंगावर घातल्यानंतर तो गणवेशधारी व्यक्ती जो असेल त्याला त्याच्या कर्तव्यापासून दूर जाता येत नाही किंवा त्या गणवेशाच्या प्रती असलेली आपली बांधिलकी ही त्याला सोडता येत नाही. म्हणून गणवेश अंगावर असणं फारच चांगलं आणि खरं तर भूषणावह आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही शाळेत गेल्यानंतर आठवड्यातून आपल्याला ज्या दिलेल्या स्काउट गाईडच्या तासिका आहेत त्या तासिका तुम्ही ज्या दिवशी घेणार आहात त्या दिवशी या गणवेशामध्ये मुलांबरोबर जर असलात तर तुम्ही मुलांपैकी एक आहात असं मुलांना वाटेल आणि मुलं तुमच्याशी त्याच मायेनं, ममतेनं, मित्रत्वानं तुमच्याशी बोलतील, तुमच्याजवळ खेळतील, तुमचं ऐकतील आणि तुम्ही जे जे सांगाल ते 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 करू शकतील. म्हणून गणवेशामध्ये तुम्ही आहात, खरंच खूप तुमचं धन्यवाद. काही दोन चार लोक आहेत की ज्यांच्याकडं नसेल घेतलं किंवा काही अडचण असेल तर आपण घ्यावा आणि आपल्या मुलांच्या मध्ये आपण मिसळा. बघा मुलांना कसं वाटत असतं, आपल्यातलं कोणतरी आहे, आपल्यातलं कोणतरी आहे आणि मॅडम आहेत, गुरुजी आहेत, हे माझेच आहेत आणि फार जवळीक वाढते विद्यार्थ्यांची. त्यामुळे.